हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर पहिल्या तर सगळ्या भावा बहिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. तर आज वटपौर्णिमा आहे भावा बहिणीनो आणि मस्त अशी तयारी चालली तुमच्या पूनमताईची. तर काल अपूर्वाने ही मेहंदी काढली मला, अपूर्वाने हो का, हाय का, ही अपूर्वाने काढली आणि ही मी त्या दिवशी काढलेली. ही तर तो का, ही तर काळी झार झाली. किती तुमच्या दाजीचा जीव आहे बघितलं ना तुमच्या पूनमताईवर. तर असू द्या, मस्त येळा दाखवली. तर आता तर मी पहिल्यांदा आयब्रो केल्यात, म्हणजे भवया कोरल्यात या आमच्या गावठी भाषेत. ये जाऊन तू. तर आमच्या गावठी भाषेत मी आता भवया कोरल्यात, कशा कोरल्यात सांगा. हो का, थ्रेडिंगचं सामान इथंच आहे, दोरा फिरा. तर थोडासा मेकअप म्हणलं करावा वर्षातून एकदा वटपौर्णिमेचा, होय. तर भवया कोरल्यात मी, कशा कोरल्यात ग मित्रिणीला विचारते कशा कोरल्यात. आणि सगळ्या माझ्या इथल्या बहिणींना भा आता भावांना काय भावांना काय विचारायचंय, बा बहिणींना विचारते अं, हो का कशा कोरले ते मला सांगा. आज जरा सुजल्यावानी राहील आणि सहा महिन्यात मी कोरले ते.
कुठं चालले होय?
आली का अपूर्वाची लई इच्छा होती मला वटपौर्णिमेच्या ह्याच्यासाठी नटवायची.
आज
अपूर्वा आली, तासाला गेली होती, पिया पण गेली तासाला. तर
कुणी आणलं ना अजून?
मेकअप करायचा आहे अजून मला. साडी कोणची आहे ती पण दाखवते तुम्हाला. साडी सुद्धा काढली मी चॉईस करून. हा, वटपौर्णिमेला व्यवसायाला जायचंय ना, पण तुमचं दाजीच घरी नाही तर. हा
नका नका,
बाई, नवरा असल्यावर जरा फरक पडतो ग.
काय नाही.
<laughs> आपला एवढा मेकअप वायाला जायचा,
कामधंदा कामधंदा बघू दे की नवऱ्याचा. हा तेवढं आहे.
एवढा मेकअप केलेला वायाला जायचा.
मेकअप बघा ये म्हणा.
हा नाही बाई, मी व्हिडिओ कॉल करून दाखवीन हो का बाई मी कशी दिसती या सांगा.
हा
नवऱ्यानं तारीफ केल्यावर जरा वेगळंच वाटतं ना, त्याच्यामुळं.
काल तो पाहता खडा लागला बघ तिथं, ते लय झाड
बाई खडा काय सोपा वाटला काय दाताला
तिथं त्या मांदळीत.
असं ना?
एक अर्धा नाही, दो, दोन दोन पोरं एकदा लागला कचारता उलसाक, परत लागला उलसाक, तिसऱ्यांदा चांगलाच लागला.
हा हा,
मग ती लय जग ती खडच निघतो त्यात निघायचो.
ती नीट नसल केलं व्यवस्थित,
दिलं बाय टाकून नाही आपण खाला बाय
व्यवस्थित नीट केलं नसल ग.
बुंदी खाली
हम्म
आणि भात नाही बाई.
खा खाल्ला थोडा पण नुसतं खडे माझ्या दाढ कणाली बाई.
हो का, ही मी स्वतः केलेलं आहे आयब्रो. ती तरी बरं हाय. जरी इमर्जन्सी असली कुठं काय असं कार्यक्रम ही तरी कवा कुठं हुडकत जावं.
जरा तुला जरा आहे कसं येतं ग?
बघ ना कसं धरत असेल मी. मग हो ह्या दोऱ्याने केलंय,
चांगली केली.
चांगलं केलंय ना.
हम्म.
आजच्या दिवस राहील सुजल्यावर आणि उद्या उसरल.
हम्म.
लय दिवस झालं केलंच नव्हतं मी,
पेन्सिल लावली काय?
सात आठ महिने झालं नाही, सात आठ महिने झालं केलंच नव्हतं. आयब्रो केल्यावर जरा फरक पडतो ग, म्हणजे भवया कोरल्या ना की जरा मग दिसत ती एकसारख्या. आता लय दिवस झालं मी केल्याच नाही ते ना, मग मी स्वतः करणार नाही, पण मला कटाळा येतो.
हम्म.
उगा आज म्हणलं उलीस एवढा मेकअप करायचा आणि थोड्यासाठी कशाला जाऊ द्यायचं, त्याच्यामुळं मी केले ते भवया.
चांगलं दिसतंय.
हम्म
चल मी धुणं टाकून आले, म्हणली लई चालली ती बाया बघायला.
उरक ना जाऊ वट पौर्णिमेला आपण
धुणं बाकी
व्यवसायला, आपलं दोरा गुंडळायला नवऱ्याच्या नावाने. कुठं गेला नाही पाहिजे असा कुठून ठेवायचा नवरदेव.
जात नाही कुठं. सात जन्म तोच मागायचा.
हा
ह्या दोघी संग आल्या.
पिया पण आली का?
हम्म.
दोघी संगच आल्या वय. बाय बाई, त्यांची इच्छा पूर्ण झाली आज. त्यांची इच्छा होती मला नटवायची. काल त्या नियोजन करत होते, बाई मम्मी माझा तास आहे, मला आहे ना मी तुझा मेकअप करणार. ही ज मागची आ नाही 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 ग.
इकडे इकडे आली दिसते काय त्यात? मी पण दिसते काय? तांगड्या बिंगड्या पाहिजे.
बाई
अगं उद्या पेपर आहे.
आज काय झालं मग?
ते हॉल तिकीट वर म्हणजे अकरा तारीख आहे ना उद्याची, आणि काय ह्याच्यावर दहा आहे.
हा मग मग
सांगितलं नाही ना मग तिथं गेल्यावर मग मॅडमला म्हणलं, मॅडम म्हणतात की उद्या तुमची परीक्षा आहे, उद्या या.
उद्या मग आज चाळीस रुपये फुकटच गेलं का?
हम्म.
काय त्या इष्टीनं आणि ते पैसे देऊन देऊन माझ्या तोंडाला फेस आला.
तसं होईना.
हा अगं वैतागून गेली रोज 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 रोज. एक दिवसाच असल्यावर वेगळं आहे.
दिले कंडक्टरने पैसे सुट्ट.
दिलं का?
हा दिलं.
बाई, मी दमले. पळू पळूच आले बाई. एसटी आली आमची शाळा
हिला सवय नाही ना इष्टीची, हिला लय त्रास होतोय जरा.
बर का, एसटी आली आणि अ, आमच्या माग एसटीने आम्ही होता होता पुढं पळतोय.
ह्यांना नाही इष्टीची सवय, ह्याच्यामुळे ह्यांना त्रास होतोय जरा.
शाळेतून.
का ना इष्टी
काय ना?
देवळगाव. शेमीने म्हणलं दहावीला अडचण नको यायला म्हणून शेमीने. आणि दोन मार्ग आहेत, तिकडच्या मार्गाला जरा आडमार्गी आहे. आता इकडं नसताना टाकली मी, इकडं म्हणजे जरा ही आहे,
काय
त्रास आहे इकडच्या जरा शाळेत.
मग कुठं टाकायचं?
मग आता दोनच शेमीच्या आहेत ना शाळा, एक इकडं आणि एक इकडं.
लहान गाव वय.
मग त्याच्यामुळं आहे ना ही आडमार्गी आहे, त्याच्यामुळं नाही परवडत. म्हणलं कर बाया सहन, आता काय करते.
मग सोन काय करायचं त्याच्यात?
मार
जरा थोडासा मार फिर आहे अभ्यास, आणि तिला सोसतय नाही सोसत
तसं म्हण मारायचं वय, मला वाटलं दुसरं काय मार, मग ती शाळा तशी.
त्याच्यामुळं. तर भाऊ बहिणीनं मित्रीण आली होती, मित्रिणी संग जरा गप्पा गोष्टी करत बसली, त्याच्यामुळं मी जरा व्हिडिओ स्टॉप ठेवला होता. तर चला आज तुमची पूनम ताई मस्त असा मेकअप करणार, पुरी पण आले ते आणि पुरी मला नटवणार आहे त्या. होय, पण मी माझ्या मनानेच मेकअप करणार. यो माझं गजरा
अगं काय नाही काय नाही करत.
बघा, माझं गजर. भावा बहिणीनं थांबा दाखवते तुम्हाला, इकडं इकडं दाखवावं लागल. काय होतंय पिलोर?
तुला भाजलं.
क्या भाजलं?
तवा
कशा काय भाजलं?
तिथं ठेवलेला मला माहितच नव्हतं. हिने शेंगदाणा भाजून अख्खा हातातच घेतला
अरे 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 अरे, हा का हातातच घेतला हो. हो का आता दाखवते मी तुम्हाला भाऊ बहिणी. नाही इकडे या शिवन्या.
अगं चल ना.
चल ना मग.
हो का दाखवते तुम्हाला गजर. गजर बघा मा आता किती गजर आपल्या झाडाच्या फुलांचा इथं भाऊ बहिणीनो गजर. ए शिवन्या इकडं.
अरे मम्मी.
तर हो का आता आयब्रो ही तर झाल्यात माझ्या, केल्या त्या म्या, कशा केल्या सांगा, छान केल्यात का?
गजर.
आणि ही आपल्या झाडाच्या हो का ही गुलाबाची फुलं दिसतात का नीट? थांबा एकच मिनिट. हा ही गुलाबाची फुलं आपल्या झाडाची आहेत, कशी दिसतील? छान दिसतील का? आणि गजर दाखवते मी तुम्हाला. हो का, हो का, एवढं गजरं लावणार मी भावा बहिणीनं. कसं काय दिसत्यात आपल्या झाडाच्या फुलांचं गजर आहे ही, कसं दिसत्यात या?
अजून वाळून नाही गेली.
हा आज वाळून नाही जाणार ती, आज वा ऊन नाही. लांबून दाखव ग शिवन्या केवढा मोठा आहे
धुतलंय.
बघा.
दाखव.
इकडं हा बघा, कोई रोक सके. थांब थांब सोड, दोन मिनिटं सोड. हा बघू
लय छान दिसतंय बाय.
दिसतंय ना? म्हणती बाय अपूर्वा छान दिसतंय, मग काय माहिती भावा बहिणी.
हा, छान दिसतंय की.
बरं असू द्या, चला मेकअप करायचा या. गुलाबाची फुलं, गजरा, साडी आण ग माझी त्या ह्याच्यावरी साडी दाखवते कोणची नेसणार आहे मी. तर कशी वाटती वट पौर्णिमेसाठी मी चॉईस केली ती साडी नेसायला.
हे ना.
हा केसाचं तर फार शिपूट झालंय. तर हो का ही ब्लाऊज काटा पदराची साडी आहे, गुड्डीबाईचा ब्लाऊज मी स्वतः शिवलेला आहे, दाखवते तुम्हाला. हो का ह्यो ने ही साडी नेसणार आहे मी. ही कशी काय वाटेल नेसल्यावर दाखवते तुम्हाला, नेसल्यावर कशी काय वाटेल. तसं तर मेकअप केल्याचे केल्यावर व्हिडिओ तर टाकणारच मी. आणि साडी हो का ही आहे गुलाबी गुलाबी, ये दिल तेरा गुलाबी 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 गुलाबी. शिवन्या तर फ्रीज मध्ये ठेवू गजर. तर चला भावा बहिणीनो, आता मेकअप करून निघायची तयारी करावी लागल. तुमचं दाजी असतं तर जरा अजून भारी वाटलं असतं, पण दाजी कामावर येतं. दाजी कामावर असल्यामुळं दाजींना काय तुमच्या फोर्स करू शकत नाही मी. आणि परत एकदा मी मी विचारती की आयब्रो कशा झाल्या नक्की मला कमेंटमध्ये सांगा. छान दिसतात का?
तू आयब्रो केलाय व्हय?
मग तर दिस ना,
नाही ग, मला दिसलंच नाही, मी बघितलंच नाही एवढं, निवडून नाही बघितलं मी तुला एवढं.
मग आता बघ
हम्म, बघितलं.
जर ठेव साडी नेसायची मला ही साडी मस्तपैकी.
छान.
पावसाचं वातावरण झालंय बघा. नवीन नाही आणली बघा साडी मी, ही लई दिवस आणलेली आहे पण नेसली नाही अजून तिला मी, म्हणून नेसणार आहे आज. तसं वातावरण झालंय बरं का पावसाचं, असं वारं ही सुटलेलं आहे, पण बघू. तर जायचंय वावसायला आता दोरा गुंडळायला तुमच्या दाजीच्या नावाने. <laughs> सात जन्मात तुमचा दाजीच भेटू द्या, ही मागणं करायला जायचंय मला आता.
चला भाऊ बहिणीनं, चला घ्या मग सगळ्यांनी काळजी. भेटूच मग आपण पुढच्याच व्हिडिओमध्ये. मेकअप मेकअप करताना मेकअप काय मी ही नाही करणार बरं का, आपला तसलं सागर येण्या फिण्या नाही घालणार.
अय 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 चालणार नाही.
काय काय चालणार नाही
सागण चांगलं मस्त पैकी चांगली हेअरस्टाईल करायची.
ती म्हणजे नको बाई हेअरस्टाईल हेअरस्टाईल
तसलं बांधून नको जाऊ.
आहे का? काय करायचं? लेक तर म्हणते की तसलं बांधून फिंदून जायचं नाही, मेकअप करायचा. आणि मी म्हणते आपलं साधा मेकअप करायचा, म्हणजे साधं नटायचं. पण आता हाय त्यांचं म्हणणं तर चला करते, पण आपला एवढा नाही, साधा सिंपलच. केसाचं शिपूट झालंय माझ्या
तू लय भारी केस करते आता.
मशनीनं करते म्हणते केस. तर चला भाऊ बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आज तसला ही पाडती असा काय म्हणते त्याला, असा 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 पाडू का? असा असाच पाडते, असाच छान वाटेल ना?
मी पण तसंच पाडते.
हम्म?
मी पण तसंच पाडते.
तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. परत म्हणचाल पूनम ताईंनी सांगितलं नाही. आणि आज वट पौर्णिमेच्या परत एकदा आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनम ताईकडून आणि तुमच्या पूनम ताईच्या सह कुटुंबाकडून. Bye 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 bye. आणि अपूर्वाने काढलेली मेहंदी कशी आहे नक्की मला कमेंट मध्ये सांगा. भारी आहे का? छान काढली तिने, पण मी आहे ना झोपली होती ना, माझा हात असा झाल्यामुळं हो का इथं रेडवेड्या झाडा जरा, नाही तर चांगली तिला पण जमती आता मेहंदी काढायला.
पुढे दाखव. लय रंगली.
रंगणार ना, अजून रंगणार. मेरे हाथों पे नो नो चुडिया है.
लय काळी झाली.
चला बाय बाय सगळ्यांना.